ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 145. अध्याय सातवा. ज्ञान विज्ञान योग. श्री गणेशाय नमः. बहूनां जन्मनाम अन्ते ज्ञानवान वासुदेवः सर्वम इति मां प्रपद्यते सहा महात्मा सुदुर्लभः. पुष्कळ जन्मांच्या शेवटी सर्व काही वासुदेव आहे असे तत्वज्ञान प्राप्त झालेला ज्ञानी पुरुष मलाच प्राप्त होतो. असा ज्ञानी महात्मा अतिशय दुर्लभ आहे. जे तो विषयांची दाट झाडी माझी कामक्रोधांची साकडी चुकावूनी आला पाडी सद्वासनेचिया. मग साधू संगे सुभटा उजू सत्कर्माची या वाटा अप्रवृत्तीचा आव्हांटा डावलुनी. आणि जन्मशतांचा वाहतवणा तेवीची आशेची या न लेची वाहणा तेथ फलहेतूचा उगाणा कवणू चाळी. ऐसा शरीर संयोगाची राती माझी धावता सडिया आयती तव कर्मक्षयाची पाहाती पहाट झाली. तैसीच गुरुकृपा उखा उजळली ज्ञानाची वोतपली पडली तेथ साम्याची वृद्धी उघडली तयाचिये दिठी. ते वेळी जयाकडे वास पाहे ते उता मीची तया एकू आहे अथवा निवांत जरी राहे तरी मीची तया. जो विषयांच्या दाट झाडीतून काम क्रोध इत्यादींची साखळी म्हणजे संकटे चुकवून सद्वासनेच्या पहाडावर चढून आला, हे सुभटा म्हणजे वीरश्रेष्ठ अर्जुना, मग साधू संतांच्या संगतीने सत्कर्मांच्या सरळ वाटेने अप्रवृत्तीचा म्हणजे निषिद्ध आचरणाचा अव्हांटा म्हणजे आडमार्ग डावलून आणि शतजन्म कर्ममार्गाने चालत असताना फलाशेच्या वाहना न घालता चालणारा ज्ञानी भक्त स्वर्गादी फलांच्या हेतूचा उगाणा म्हणजे हिशेब करील काय? अशा रीतीने शरीर संयोगाच्या म्हणजे देह तादात्म्यरूप अज्ञानाच्या रात्रीत सर्व संग परित्यागरूपी तयारीने धावत असता सहजच कर्मक्षयाची पहाट होते. त्याप्रमाणेच गुरुकृपारूप उषःकाल उजळतो आणि मग ज्ञानरूपी सूर्याची कोवळी किरणे पडून त्याच्या दृष्टीला साम्याची म्हणजे ब्रह्मैक्याची रिद्धी म्हणजे ऐश्वर्य दिसू लागते.
त्यावेळी तो जिकडे पाहिल तिकडे त्याला माझ्याखेरीज दुसरे काही दिसत नाही. अथवा तो जरी निवांत राहिला तरी त्याला मीच दिसतो. हे असो आणिक काही, तया सर्वत्र मी वाचुनी नाही. जैसे सबाह्य जळ डोही बुडालिया घटा, तैसा तो मज भीतरी मी तया आतू बाहेरी. हे सांगिजेल बोलवरी तैसे नव्हे. म्हणून असो हे यापरी, तो देखे ज्ञानाची वाखारी. तेणे संसरलेनी करी आपू विश्व. हे समस्त ही श्री वासुदेवो, ऐसा प्रतिती रसाचा वोतला भावो. म्हणून भक्ता माझी रावो आणि ज्ञानिया तोची. जयाची ये प्रतितीचा वाखारा, पवाडू होय चराचरा. तो महात्मा धनुर्धरा दुर्लभू आथी. येर बहुत जोडती किरीटी, जयाची भजने भोगासाठी. जे आशा तिमिरे दृष्टी विषयांध झाले. हे बोलणे असो, त्याला सर्वत्र माझ्या वाचून दुसरे काही दिसत नाही. ज्याप्रमाणे डोहात बुडलेल्या घटाच्या सबाह्य म्हणजे आत व बाहेर पाणीच असते, त्याप्रमाणे तो ज्ञानी भक्त माझ्या अंतरी असतो व मी त्याच्या अंतर्बाह्य व्यापून असतो. ही स्थिती बोलवरी म्हणजे शब्दांनी सांगता येण्यासारखी नाही, म्हणून त्याचे वर्णन असो. ह्याप्रमाणे त्याला ज्ञानाची वखारच दृष्टीस पडते आणि त्या ज्ञानाने सावरल्यामुळे जिकडे तो संचार करतो तिकडे त्याला आत्मरूप दिसते, म्हणजे आपणच विश्व आहोत असे जाणवते. हे समस्त विश्व श्री वासुदेवरूप आहे अशा प्रतीतीच्या म्हणजे अनुभवाच्या रसाचे भावामृत त्याला प्राप्त होते. म्हणून सर्व भक्तांमध्ये तो रावो म्हणजे राजा आहे आणि ज्ञानी देखील तोच आहे. हे धनुर्धरा, ज्याच्या प्रतीती म्हणजे अनुभवरूपी वखारीत म्हणजे भांडारात हे चराचर म्हणजे स्थावर जंगमात्मक संपूर्ण विश्व सामावलेले आहे, असा तो महात्मा अतिशय दुर्लभ आहे. हे किरीटी, इतर अनेक जण माझी भक्ती करतात, पण त्यांची भक्ती भजने केवळ भागप्राप्तीसाठी असतात, कारण त्यांची दृष्टी फलाशेच्या तिमिराने म्हणजे अंधाराने विषयांध झालेली असते. तैहि तैहि कामैः हृतज्ञानाः स्वया प्रकृत्या नियतः तम तम नियमम आस्थाय अन्य देवताः प्रपद्यन्ते. त्या त्या म्हणजे पुत्र, धन, स्वर्गादिकांच्या भोगाच्या इच्छेने ज्यांचे विवेकज्ञान हरण केले आहे असे लोक आपापल्या प्रकृतीने म्हणजे स्वभावाने प्रेरित होऊन त्या त्या नियमांचे पालन करून निरनिराळ्या देवतांना शरण जाऊन त्यांचे पूजन करतात.
आणि फळाची हावा हृदयी कामा जाला रिगावा की तयाची एक घसणी दिवा ज्ञानाचा गेला. ऐसे उभयता अंधारी पडले म्हणून पासीची माते चुकले मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा. आधीच प्रकृतीचे पाईक वरी भोगा लागी तव रंक मग तेणे लोलुपत्वे कौतुक कैसे नि भजती. कवणी तिया नियमबुद्धी कैसिया हन उपचार समृद्धी कात अर्पण यथाविधी विहित करणे. आणि फलाविषयीच्या तीव्र इच्छेमुळे व अंतःकरणात कामाने शिरकाव केल्यामुळे त्यांच्या संसर्गाने त्यांचा ज्ञानरूपी दिवा मालवतो. बाहेर आशारूप नेत्ररोगाने आणि अंतरी अविवेकाने असे अंतर्बाह्य ते अंधारात पडतात. म्हणून त्यांच्या पासीची म्हणजे जवळच असणाऱ्या माते म्हणजे मला ते मुकतात. मग ते इच्छित फल देणाऱ्या निरनिराळ्या देवतांना सर्व भावाने पूजतात. आधीच प्रकृतीचे वा मायेचे म्हणजे देहात्म बुद्धीचे पाईक म्हणजे दास असलेले आणि भोग प्राप्तीसाठी रंक म्हणजे दीन झालेले असे ते लोक मग त्या विषय सुखाच्या लोलुपत्वाने म्हणजे लालसेने इतर देवतांचे कशा कौतुकाने भजन पूजन करतात ते पहा. त्या त्या देवतेच्या आराधनेविषयी जे जे नियम प्रचलित आहेत त्याचा आश्रय करून व त्याप्रमाणे लागणारी सर्व उपचार सामग्री जमवून शास्त्राने सांगितल्याप्रमाणे यथाविधी त्या देवतेला ते अर्पण करतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.